दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मोहाडीत एकाच रात्री तीन ठिकाणी घरफोड्या, चोरट्यांना रोखण्याचे पोलिसांसमोर मोठे आवाहन. गेल्या अनेक दिवसापासून धुळे शहरात चोरट्यांचा सुळसुळाट बघायला मिळत आहे. गेल्या महिनाभरापासून धुळे शहरातील मोहाडी परिसरामध्ये चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. आता या चोरट्यांना रोखण्याचे पोलिसांपुढे मोठे आवाहन निर्माण झालंय. धुळे शहरातील मोहाडी police ठाणे हद्दीमध्ये चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. मागील महिन्यामध्ये मोहाडी police ठाण्यासमोरच एका दुकानात चोरट्याने धाडसी चोरी करत पोलिसांसमोर मोठे आवाहन उभे केले होते. मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत या चोरट्यांना ताब्यात घेतले नसल्याची माहिती समोर येत आहे. आता पुन्हा एकाच रात्रीमधून तीन ठिकाणी घरफोड्या करत लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. मोहाडी परिसरात वास्तव्यास असणाऱ्या अमोल खैरनार, समाधान पाटील, लहू पाटील या तिघांच्या घरातून सोने, चांदी, लॅपटॉप तसेच लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचे समोर आलंय. आज सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. आता मोहाडी police या चोरट्यांच्या मुसक्या कधी आवळतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.